खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. धीर सोडू नको सारी, खोटी नसतात नाणी. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते गमनी. घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते गमनी. आर्त जन्मांचे असते रित्या गळणाऱ्या पाणी. खोद आणखी जरासे, खाली असतेच पाणी. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली. उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. झरा लागेलच तिथे, झरा लागेलच तिथे. खोद आणखी जरासे, खोद आणखी जरासे. उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. धीर सोडू नको सारी, खोटी नसतात नाणी. खोद आणखी जरासे.